नमस्कार मित्रांनो, आज 18 जुलै 2024. मित्रांनो, फायनान्शियल पुणे लोकसभेच्या उमेदवारी मागत असताना मी एक विषय मांडला होता सिबिलचा देखील. सिबिल खराब होणं म्हणजे हे या जगातलं सगळ्यात मोठं पाप झाल्यासारखं फायनान्शियल सेक्टरमध्ये मानलं गेलंय. परंतु ज्या लोकांचे काही चुकीच्या कंडिशन्समुळे, म्हणजे जे विलफुल डिफॉल्टर नाही आहे असे ज्यांचे लोन डिफॉल्ट झाले होते आणि ज्यांना परत रिइस्टॅब्लिश करायला या बजेटमध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी नवीन काहीतरी योजना आणणं गरजेचं आहे. काहीतरी याचा अर्थ आम्ही काही योजना सुचवल्या आहेत, परंतु बाय प्रोटोकॉल या डिक्लेअर करणं चुकीचं आहे. या योजना आणल्या पाहिजे. या योजनांच्या अनुषंगाने आपण जे इंडस्ट्रियलिस्ट आहे त्यांना आर्थिक सहाय्य करून रोजगार निर्मितीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि मध्यमवर्गीय बांधवांना विकसित करण्याचं धोरण या बजेटमध्ये आलं पाहिजे, अशी एक मागणी माझ्याकडनं मी अर्थमंत्र्यांना करतोय. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.